मंत्री शशिकांत जयवंत हो शिंदे, आपले माजी पालकमंत्री सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील, भारत माझा देश आहे म्हणणारे आणि श्रममुक्ती दलाचे मुख्य आदरणीय भारत पाटणकर, मोहिते, शेलार, सुरेश जाधव, हे विचारपीठ आणि मित्रो, तारीख आहे सात, धरायचा हात, दावायची मशाल आणि घ्यायची तुतारी. सकाळी सकाळी नका जाऊ दुपारी, आणि गेला दुपारी तरी धरायची तुतारी. माथाडी कामगाराच्या पोरगा एकोणीशे नव्याण्णव साली आम्ही दोघं बी तुमच्या दारात आलो. जावली आणि महाबळेश्वर एक होतं, कोरेगाव नव्हतं, सातारा नव्हता, शिरवण नव्हतं, लोणंद नव्हतं, पण नव्यानं लोणंद आलं आणि झाला आनंद. आता नव्यानं काय आहे, पहिलं जावली, नंतर कोरेगाव, जावली एक, कोरेगाव दोन आणि वर सोडून सातारा. बटन कोणचं दाबायचं, त्याच्यावर चिन्ह काय आहे आणि फोटो कोणाचा आहे? अरे मगाशी म्हणलं शाहीर, ह्योच दिवा. अरे हे दिवानं हे चंद्र आहे, सगळ्याला धावतो दिवा, एक दोन धावतो. शरद चंद्र, शशिकांत म्हणजे सुद्धा चंद्र. नव्याण्णव साली मिळाली संधी, साहेबांनी दिली संधी, सोडली संधी नोकरी, आलो तुमच्या दारात, मागितली मत, घेतलं खांद्यावर, दिलं दिल्लीला पाठवून. दोन हजार चार, दोन हजार नऊ साहेब म्हणले थांब, थांबलो. पुन्हा गेलो हिमालयात, वाजली नाही थंडी, तुमच्या प्रेमाची ऊब होती, आलो माघारी. आणि पुन्हा म्हणले साहेब धर, धरलं की आता तुम्ही धरायचं कुणाला? शशिकांतला. आपला शशिकांत आहे. विठ्ठलाच्या देवळात एखादा म्हातारा पागोटवला, वीणा घालतो गळ्यात आणि इट्टल इट्टल करून पारा घेतो, पारा. तास दीड तास म्हातारा थकून जातो, कोणाची तरी वाट बघतो, मग पारा असतो पुढच्या दहा वर्षाच्या पोराचा. शशिकांत मला लहान आहे, पंचवीस वर्ष पारा केला मी, त्यातला तीन वेळा. आता ही वीणा शशिकांतच्या गळ्यात.
गळ्यात विणा घालताना म्हातारा पागोड काढतो आणि त्या पोराच्या पाया पडतो. पोरगा आपली टोपी काढतं आणि म्हाताराच्या पाया पडतं. आता माझी सातारा जिल्ह्याची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीची वीणा शशिकांतच्या गळ्यात. आता तळ्यात नाही, मळ्यात नाही, घातली विना गळ्यात. झाल्या गर्दी, पण सगळे आहे दर्दी. इसरायचं नाही. आपली तुतारी दिसली पाहिजे. एका जण दहान्या दहानी बटन दाबायचं, माघारी विचारायचं कुंच दाबलं बटन. तुतारी. मराठी पाऊल पडते पुढे, वाजती तोफांचे चौघडे. या सोमगावच्या जन्मभूमीत जावली नेतृत्व वरदानी रामापासून पसरणीच्या घाटातून प्रतापगडला सोळाशे एकोणसाठ साली इतिहास घडला. संभाजी महाराज दोन अडीच वर्षाचे होते. सोळाशे एकोणसाठ, तीनशे पासष्ट वर्ष झाली, तो इतिहास घडला असं मगाशी भारत पाटकर म्हणले. आता नवा इतिहास घडवायचा आहे. सात मे वीसशे चोवीस आणि चार जून वीसशे चोवीस. गालागाडी नका, धडधडी लावा फाडी आंब्याच्या. आपलाच माणूस शशिकांत, धरा त्याची तुतारी हातात, वाजवा दमदार, कारण आपल्या मागं पवार. धन्यवाद.